Tata Steel Dhurvi Gold, Tata Steel Dhurvi Gold.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या वैती या गावामध्ये आहो आणि इथे एक अ, प्रगतशील शेतकरी प्लस आपले दुकानदार यांनी आपला dhurvi gold या कांदा पिकासाठी अ, शेतकरी उत्पादन कंपनी स्वतः त्यांची आहे आणि त्यांनी कांदा या पिकासाठी आपलं dhurvi gold वापरला आहे. तर त्याचा काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझे नाव रामदास राजाराम लोखंडे. माझी Bagreshwar agro farm farmer producer company आहे वैती नागापूर फाट्यावर. त्याच्यामध्ये खतावशाचं दुकान आहे. त्यामधून ह्या ते टाटाचे जे आहेत साहेब शान त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांचं जे प्रोडक्ट आहे टाटा dhurvi gold, त्याच्यामुळे त्याचा आम्ही त्यांनी वापर काय सांगितलं. यावर्षी आम्ही तो प्रयोगाखातर त्यांचा वापर एक पहिला आम बेसल डोससाठी आंबवण्याच्या वेळेला आणि नंतर खुरपणीनंतर एक एक एकरी एक एक किलो एक एक बॅग पंचवीस किलोची तो उपयोग केला आणि त्याचा रिझल्ट मला खरोखर असा तुम्ही आता समोर पाहताच आहे, कांद्याचा कलर, कांदा कसा, खरोखर त्याने आम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळालेला मिळालेला आहे. धन्यवाद.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगा की हे?
हां, या याचा तुम्ही शेतकऱ्यांनी पण याचा उपयोग खरोखर चांगला बरं. हे कांदा पिकासाठीच नाही, आम्ही दुसऱ्या भुईमुगाला पण त्याचा वापर वापर करून पाहिला होता गेल्या वर्षी, तो पण आम्हाला चांगला रिझल्ट, याचा कांद्याला पाहिला, बहुतेक सगळ्याच पिकांना याचा चांगला रिझल्ट येईल आता असं आम्हाला पण खात्री वाटायला लागली. आपण पण याचा उपयोग वापर अवश्य करून पाहावा.
आणि तुम्ही बघू शकता की कांद्याची साईज जस्ट हार्वेस्टिंगला प्लॉट आहे, तर तुम्ही कांद्याची साईज बघू शकता. अजून पण क्वालिटी आहे, पात पण छान आहे आणि साईज पण छान आहे. धन्यवाद.